एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. यंदा पाऊस सरासरीच्या 105% बरसणार, IMDचा पहिला अंदाज. देशातील शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी असून यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. भारतीय हवामान खात्याने देशात सरासरीच्या 105% पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. यंदा मान्सूनवर अल निनोचा धोका नसल्याने देशात चांगला पाऊस पडणार आहे असं हवामान खात्याने सांगितलं आहे. हा मान्सूनचा पहिला अंदाज असून पावसाळ्याच्या तोंडावर आणखीन एक अंदाज व्यक्त केला जातो आहे. सर्वसाधारणपणे 1 जून रोजी केरळमध्ये मान्सूनचे आगमन होते. त्यानंतर 7 ते 8 दिवसानंतर मान्सून मुंबईच्या किनाऱ्यावर धडकतो. यंदा सरासरीच्या जास्त पावसाचा अंदाज व्यक्त केला गेल्याने मान्सून त्याच्या नियमित वेळेत भारतात येण्याची शक्यता मोठी आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.